नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिक टू ॲडव्हान्स maths या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपलं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुणाकाराची सोप्या पद्धतीने काही उदाहरणं सोडवणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत कसलाही स्किप न करता पहा. पहिल्या गटातली उदाहरणे. आता पहिल्या गटातली उदाहरणे सोडवताना दिलेल्या संख्या शंभर पेक्षा लहान असणार आहेत आणि अशा शंभर पेक्षा लहान असणाऱ्या संख्यांचा गुणाकार आपण या ट्रिकने सोडवूया. आता सुरुवातीला पंच्याण्णव ही संख्या शंभर पेक्षा पाच ने लहान आहे म्हणून या ठिकाणी समोर पाच लिहा. अठ्ठ्याण्णव ही संख्या शंभर पेक्षा दोन ने लहान आहे म्हणून अठ्ठ्याण्णवच्या समोर दोन लिहा. आता पाच आणि दोन यांचा गुणाकार उभा खाली लिहा, पाच दुने दहा. त्यानंतर दहाच्या पाठीमागे आता कोणती संख्या येईल हे तुम्हाला पाहायचं आहे. त्यासाठी पंच्याण्णव मधून दोन वजा करा, या ठिकाणी लिहा पंच्याण्णव मधून दोन गेले त्र्याण्णव उरतात, किंवा तुम्ही अठ्ठ्याण्णव मधून पाच वजा केले तरी त्र्याण्णव उरणार आहे. म्हणजे तुम्हाला पंच्याण्णव तून दोन घालवायचे आहेत किंवा अठ्ठ्याण्णव मधून पाच घालवायचे आहेत आणि ते दहाच्या पाठीमागे लिहायचंय, म्हणजेच नऊ हजार तीनशे दहा हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं, तेही अठ्ठ्याण्णव आणि पंच्याण्णव या दोन अंकीला दोन अंकीनी न गुणाकार करता. तर विद्यार्थी मित्रांनो पाहूया पहिल्या गटातील दुसरं उदाहरण. सत्त्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव, बेस शंभर लक्षात ठेवा. सत्त्याण्णव ही संख्या शंभर पेक्षा तीन ने लहान आहे आणि अठ्ठ्याण्णव ही संख्या शंभर पेक्षा दोन ने लहान आहे, समोर लिहा. त्यानंतर तीन आणि दोन या दोन्ही अंकाचा गुणाकार या ठिकाणी खाली लिहा. आता तीन दुने सहा, पण ही सहा असं न लिहिता त्याला दोन अंकीमध्ये आपल्याला असं लिहिता येईल शून्य सहा, म्हणून या ठिकाणी झिरो सहा पण असं लिहा. त्यानंतर आता दिलेल्या दोन्ही संख्या म्हणजे सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव या शंभर पेक्षा लहान आहेत म्हणून सत्त्याण्णव मधून हे दोन असं तिरकस वजा करायचे, किंवा तुम्ही अठ्ठ्याण्णव मधून तीन हे असं तिरकस वजा देखील करू शकता. पहा सत्त्याण्णव मधून दोन गेले पंच्याण्णव उरतात, ते तुम्हाला झिरो सहाच्या पाठीमागे लिहायचे, किंवा अठ्ठ्याण्णव मधून तीन जरी वजा केले तरी पंच्याण्णव उरणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार पाचशे सहा याचं उत्तर मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो पाहूया दुसऱ्या गटातील पहिलं उदाहरण. आता दुसऱ्या गटामध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बेस शंभरच ठेवायचा आहे, म्हणजे या गटात तुम्हाला शंभर पेक्षा मोठ्या असणाऱ्या संख्या पाहायला मिळणार आहे. पहा एकशे चार ही संख्या शंभर पेक्षा आता कितीने मोठी आहे, चार ने मोठी आहे, म्हणून या ठिकाणी समोर चार लिहा. त्यानंतर एकशे सहा ही संख्या शंभर पेक्षा कितीने मोठी आहे, सहा ने मोठी आहे, म्हणून एकशे सहाच्या समोर सहा लिहा. नंतर तुम्हाला माहिती आहे चार आणि सहा या दोन्ही अंकाचा गुणाकार करायचा आणि तो खाली लिहायचा, चार सहा चोवीस, म्हणजे या ठिकाणी चोवीस येतं. आता दिलेल्या दोन्ही संख्या शंभर पेक्षा जास्त असणारे, शंभर पेक्षा मोठे असणारे, म्हणून एकशे चार मध्ये हे सहा तिरकस मिळवा किंवा एकशे सहा मध्ये हे चार मिळवा, शेवटी उत्तर तेवढंच येणार आहे. पहा एकशे चार आणि सहा यांची बेरीज केली तर एकशे दहा येते, ती चोवीसच्या पाठीमागे लिहा. किंवा बघा तुम्ही एकशे सहा मध्ये जरी चार मिळवलं असतं तरी एकशे दहा आलं असतं, म्हणजे तुम्हाला त्या चोवीसच्या पाठीमागं ती आलेली तिरकस केलेली बेरीज लिहायची होती. तर विद्यार्थी मित्रांनो अकरा हजार चोवीस हे तुम्हाला या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. चला तर मग पाहूया दुसऱ्या गटातील दुसरं उदाहरण, एकशे सतरा गुणिले एकशे दहा. आता मुद्दामून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मी मोठ्या संख्या घेतलेल्या आहेत, म्हणजे हातचा येणार आहे तो तुम्हाला विसरता कामा नये. पहा एकशे सतरा ही संख्या शंभर पेक्षा कितीने मोठी आहे? सतराने मोठी आहे. एकशे दहा ही संख्या शंभर पेक्षा कितीने मोठी आहे? तुम्ही म्हणताल दहाने मोठी आहे, बरोबर आहे, दहानेच मोठी आहे. आता सतरा आणि दहा यांचा उभा गुणाकार करा, सतरा आणि दहा एकशे सत्तर, कुणीही लिहू शकतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता तुम्हाला तिरकस या ठिकाणी बेरीज मिळवायची एकशे सत्तरच्या पाठीमागे, म्हणजेच एकशे सतरा मध्ये जर दहा मिळवले तर एकशे सत्तावीस होतात, किंवा एकशे दहा मध्ये सतरा मिळवले तरी एकशे सत्तावीस होतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो हे या प्रश्नाचं उत्तर नाही, कारण इथं हातचा संबंध आहे. म्हणजे एकशे सत्तर मध्ये हा जो एक आहे ना विद्यार्थी मित्रांनो शतक स्थानचा अंक, तो तुम्हाला त्या एकशे सत्तावीस मध्ये मिळवायचा आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हा एक एकशे सत्तावीस मध्ये मिळवत नाही तोपर्यंत या प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्हाला मिळणार नाही. म्हणून पहा एकशे सत्तावीस मध्ये एक मिळवा, एकशे अठ्ठावीस ही संख्या मिळते आणि हे सत्तर जे आहे हे जसेच्या तसे एकशे अठ्ठावीसच्या पुढे मांडा, म्हणजे बारा हजार आठशे सत्तर हे या मोठ्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण या ट्रिकच्या माध्यमातून अगदी अचूकपणे आणि काही सेकंदामध्ये करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो आता आपण पाहूया तिसऱ्या गटातील पहिलं उदाहरण. आता तिसऱ्या गटातील पहिले उदाहरण पाहण्या अगोदर तुम्हाला दिलेल्या संख्या या एक शंभर पेक्षा मोठी दिसते आणि एक शंभर पेक्षा लहान दिसते. त्या दोन्ही गटामध्ये आपण पाहिलेलं आहे शंभर पेक्षा लहान असणाऱ्या संख्या आणि शंभर पेक्षा मोठ्या असणाऱ्या संख्या. आता त्या दोन्ही गटाचा विचार एकत्रितपणे यामध्ये आपण करणार आहोत आणि हे गणित सोडवणार आहोत याच ट्रिकने. पहा एकशे पाच ही संख्या शंभर पेक्षा पाच ने मोठी आहे, म्हणून या ठिकाणी मी समोर धन पाच लिहिणार आहे. चिन्हांचा वापर आता इथे करायचा आहे. शहाण्णव ही संख्या शंभर पेक्षा आता लहान आहे, कितीने लहान आहे? चार ने लहान आहे, म्हणून ऋण चार लिहा. आता धन आणि ऋण या दोन चिन्हांचा गुणाकार ऋण होतो, हे तुम्हाला या ठिकाणी मी शिकवलेलं आहे. म्हणजे पाच चौक वीस, पण चिन्ह द्या धन ऋण ऋण. तर विद्यार्थी मित्रांनो एक संख्या शंभर पेक्षा मोठी आहे, एक संख्या शंभर पेक्षा लहान आहे, म्हणून जर एखादी संख्या शंभर पेक्षा मोठी असेल आणि एखादी संख्या शंभर पेक्षा लहान असेल आणि त्यांचा गुणाकार करायचा असेल तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन शून्य घ्यायला विसरायचं नाही. हे दोन शून्य तुम्हाला लक्षात ठेवावे लागणार आहेत. त्यानंतर आता नेहमीप्रमाणे एकशे पाच मधून चार वजा करा, ते या ठिकाणी दोन शून्याच्या पाठीमागे लिहा, किंवा तुम्ही शहाण्णव मध्ये पाच मिळवू शकता, ते देखील या ठिकाणी कोणतीही एक क्रिया करा, कारण शेवटी आपण तिरकस बेरीज तरी करूया नाहीतर तिरकस वजाबाकी तरी करूया. पहा मग आता एकशे पाच मधून चार गेले, एकशे एक उरतात, त्या ठिकाणी दोन शून्याच्या पाठीमागे लिहा, म्हणजे दहा हजार शंभर हे तुमचं उत्तर नाहीये.
ह्या दहा हजार शंभर मधून तुम्हाला हे वीस वजा करायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही दहा हजार शंभर मधून वीस वजा करताल तेव्हा तुम्हाला एकशे पाच गुणिले शहाण्णव या प्रश्नाचं उत्तर मिळतं. पहा आता मी करतो वजाबाकी. मग हेच वीस या ठिकाणी मी आता खाली मांडतो. पहा आता शून्यातून शून्य गेले, शून्यच राहणार आहे, पण या शून्यातून दोन जात नाही, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला शेजारून उसना घ्यावं लागणार आहे. म्हणजे या शून्याकडे आता दहा झाले, हे एकनी एक दिल्यामुळे या ठिकाणी शून्य राहतात. तर बा दहा मधून दोन गेले, आठ राहिले, शून्याला शून्य येणार, या शून्याला शून्य येणार आणि एकाला एक येणार. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो दहा हजार ऐंशी हे तुमचं या एकशे पाच गुणिले शहाण्णव या तिसऱ्या गटातील पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर विद्यार्थी मित्रांनो आता पाहूया तिसऱ्या गटातील दुसरं उदाहरण. आता एकशे चार गुणिले ब्याण्णव यामध्ये एकशे चार ही संख्या शंभर पेक्षा चार ने मोठी आहे म्हणून धन चार लिहा. त्यानंतर ब्याण्णव ही संख्या शंभर पेक्षा आठ ने लहान आहे म्हणून ऋण आठ लिहा. त्यानंतर धन ऋण चिन्हांचा गुणाकार ऋण चिन्हात येतो, आठ चौक बत्तीस. आता एक संख्या शंभर पेक्षा मोठी आहे, एक संख्या शंभर पेक्षा लहान आहे म्हणून या ठिकाणी दोन शून्य आपल्याला लिहायचे, कारण हे मिश्र उदाहरण आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आता ब्याण्णव मध्ये चार मिळवा, तिरकस बेरीज, किंवा एकशे चार मधून आठ वजा करा, तिरकस वजाबाकी, यापैकी कोणती एक क्रिया करा. आता ब्याण्णव मध्ये चार मिळवणार सोपं वाटतंय, ब्याण्णव आणि चार शहाण्णव, किंवा तुम्ही एकशे चार मधून आठ जरी वजा केले असतं तरी शहाण्णव झालं असतं. विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार सहाशे हे तुमचं उत्तर नाही. जोपर्यंत तुम्ही बत्तीस यातून वजा करत नाही तोपर्यंत तुम्हाला फायनल उत्तर मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. पहा आता मी या ठिकाणी खाली नऊ हजार सहाशे मधून बत्तीस ची वजाबाकी करतो. आता वजाबाकी करताना शून्यातून दोन जात नाही, म्हणजे तुम्हाला या शून्याकडून ते घ्यावं लागेल आणि हा शून्य या सहा कडून घेईल, म्हणजे हातच्या ती वजाबाकी करावं लागेल. बघा आता सहा हा एक त्याला देणार आहे ह्या दहाला, म्हणजे सहाकडे पाच राहतील, या ठिकाणी दहा होतील आणि हा दहा परत या ठिकाणी पुढच्या शून्याला मदत करणार आहे, म्हणजे या ठिकाणी नऊ राहणार आहे आणि या ठिकाणी दहा होणार आहे. आता दहा मधून दोन गेले आठ राहतात, नऊ मधून तीन गेले सहा राहतात, पाच अशी पाच येतं, नऊ ला नऊ येतं. तर विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार पाचशे अडुसष्ट हे तुमचं एकशे चार गुणिले ब्याण्णव या प्रश्नाचं उत्तर मिळतो. तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.